जय हिंद मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे आपण वृक्ष लागवड फेज वन यामध्ये आपण सोळाव्या महिन्यात आहे. आता आपला पावसाळा झाला आहे जो ऑक्टोंबर महिन्यापर्यंत होता, आता तो नोव्हेंबर महिन्यात आपण आलो आहे. हिवाळा चालूच आहे, थंडीचे दिवस चालू झाले आहेत. तर यामध्ये आता झाडांची ग्रोथ होण्यास खूप सहाय्यक वातावरण आहे. त्यासाठी आपण आता खूप सारे नियोजन करणार आहे. त्याच्यामध्ये आपण खत झाले, त्याच्यामध्ये आपण झाडांची छाटणी झाली, पाण्याचे नियोजन झाले. तर यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण झाडांची छाटणी कशी करायची हे आपण जाणून घेणार आहे. झाडांच्या छाटणीसाठी आपण आपले कृषी सहाय्यक अधिकारी अजितराव यांना आपण बोलवून घेतले आहे. त्यांना तब्बल खूप वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी हॉर्टिकल्चर यामध्ये त्यांची डिग्री आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की कशा प्रकारे झाडांची छाटणी केली जाते. तुम्हाला माहिती आहे आपण सतरा ते अठरा प्रकारची झाडे आपल्या बागेत लावली आहेत. त्यामध्ये आहे चिक्कू, पेरू, आंबा. आंबा खूप जास्त आहे, आंबा तीन चार प्रकारचे आहेत. त्याच्यानंतर चिक्कू झाला, पेरू झाला, फणस झाला, ॲव्हॅकाडो आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, परत संत्री आहे, काजू आहे, असे खूप सारे प्रकारचे जांभूळही आहे. असे खूप सारे प्रकारचे झाडे आहेत, त्यांची आपण छाटणी करावी. त्यामधले मी तुम्हाला दोन तीन झाडांची छाटणी कशा प्रकारे केली जाते यांची माहिती अजितरावाकडून घेऊन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्हाला काही सजेशन असतील तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तर चला तर आपण पुन्हा भेटूया आपण कशी ही छाटणी केली जाते ते. कुठलं मोसंबीचं ना, संत्री. हे बघा मित्र, आपण मोसंबीचं छाटणी चालू आहे आता पहिली. तसं सांगितल्याप्रमाणे आंब्याची पण एक दाखवतो कशा प्रकारे करतात बघूया आपण. बारक्या बारक्या फांद्या काढून घ्यायच्या बरोबर.
हम्म. खालचा बुडका रिकामा ठेवायचा आणि आतलं सूर्यप्रकाश पडण्यासाठी आहे का नाही मधल्या फांद्या उडवायच्या.
छाटणीनंतर पूर्ण सूर्यप्रकाश त्याच्यामध्ये पडतोय. आता बुडका मोकळा करतो. हे आंब्याचं झाड आहे. ही बुरशी लागले का नाही?
बुरशी नाही, कीड आहे ही.
कीड लागले बघा.
पूर्ण हेच करून टाकलं तुला. कशा प्रकारे होतं झाड बघा आणि कसं झालंय ते.
थ्री थ्री छाटणी ते
याने तीनच ठेवलेत बघा, मधला एक होता तो काढून टाकलाय, बाकीचे तीन फांद्या ठेवल्या फक्त, एक दोन तीन. त्याच्यानंतर परत त्यांनी जिथून एक
दोन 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 घ्यायच्या.
त्याच्यातून परत दोन दोन घ्यायच्या. तर आपण हा व्हिडिओ बनवणारच आहेत बघा. इथून परत एक हे दिसतंय तुम्हाला, इथून परत एक पानांची फुटं फुटणार, इथून एक फुटणार आणि इथून एक फुटणार.
मला पण लिंक द्या तुमचे व्हिडिओ.
होय होय पाठव की तुम्हाला. हे असं झाड झालं बघा. आणि हे मगाचं.
मार्च एप्रिलला मारायला पाहिजे. काय लागेल लागेल तेवढी लागेल.
अच्छा, हे बघा बोरीचं झाड आहे, बोरीचं झाडाची छाटणी चालू आहे. कसं पण वाटतंय हे आडवं तिडवं. पहिल्यांदा आलेलं बोर ह्याला, दोन तीन बोर आलेले ह्याला का त्या त्या झाडाला आलेले
खरं काय ॲपल आहे का कुठला आहे?
नाही, ॲपल बोरच की. बुडका साफ करून घेतला पहिला, बुडका साफ करायचा, कोणतेही झाड असो पहिला बुडकाचा साफ करून घेऊन मग वरती जायचा आणि सूर्यप्रकाश पडेल पूर्ण झाडाला अशी छाटणी करायची.
खरी चटणी एप्रिलमध्येच खरी चटणी करायला लागते.
एप्रिल आहे की चार पाच मिनिट राहील.
त्या टायमाला कन्न मारू आपण जरा व्यवस्थित. आता जरा दिसायसाठी करू.
काय चुना
ही कढीचा चुना असते, निवळी आहे तो. आपण दोन दोन लिटरच करतो. एक काठी घे. ही द्रावण केलेलं असते मोरचूदचं.
कसला तूच
मोरचूद मोरचूद असं ढवळायचं.
पहिला चुना घेतला का नाही? हे कशाचं म्हटलेलं असतंय?
मोरचूद मोरचूदच कॉपर
काय वनस्पती? अच्छा
लोखंडी धातूच्या ह्याच्यात अजिबात करायचं नाही.
का ते हे?
ती हे होते, केमिकल हे होते प्लॅस्टिकमध्ये किंवा मग खा खा ह्याचं येत नाही खापराचं, त्यात करा.
अच्छा, केमिकल रिॲक्शन होत असेल.
वेगवेगळं मिश्रण करायचं.
हे दोनच जातात ना, चुना आणि ते मोरचूद.
हम्म हम्म मोरचूद सावकाश.
याचे काय काय फायदे होतात बरं?
म्हणजे दहा प्रकारचे फायदे होतात.
हां
बुरशी लागत नाही, त्यानंतर भिरूड लागत नाही त्याला. जे cutting केल्यावर आपल्या आपण आपल्या ब हाताबिता लागलं, आपण कसं बँडेज पण करतो त्या पद्धतीचं काम ही करतं.
हां हां हां
थंडीपासून संरक्षण, उन्हापासून संरक्षण.
पूर्ण फांद्यांना लावलं जातं पूर्ण.
हो जे सुप्त अवस्थेत डोळं असतात का नाही, फुटून काढायचं काम करतं चांगल्या पद्धतीने.
बोडो पेस्ट.
बोर्ड काढायला म्हणजे काय सारखी होते भांगल भांगलता.
ओके. तसंच राहतं. किती दिवस राहते हे तसं?
हे आता पाच सहा महिने राहते.
काय बोलता?
हो, पाऊस पडला नाही तर राहणार आहे कंटिन्यू. ए जरा चुन्यात घेऊन ये जरा चुन्यात घेऊन.
तर पातळ झालं का नाही?
घट होते.
ते छाटणी केलं त्याच्यावर पण तेच लावायचं का?
हो हो, हीच हीच एक एक ठेंब लावायचं.
तर बघू शकता मित्रांनो, हे अजितराव आहेत, मगापासून माहिती सांगत होते त्यांची. तर आपण बोर्डो पेस्ट लावतोय झाडांना सर्व, त्यांनी माहिती दिलेली आहे थोडीफार.
लय बुरशी आली बाबा. जरा ठेवून व्यवस्थित
संपूर्ण मला वाटतं तेवढंच खोडायला द्यायचं काय.
झाडाचं अतिशय.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला आत्ता कशा प्रकारे आपण झाडांची छाटणी केली आहे ते. त्यामध्ये पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे केली ती. समअप करतो एक प्रकारचं. त्याच्यामध्ये त्यांनी एक मधली जी मूळ फांदी असते ती काढून टाकली आहे त्यांनी, आणि जे त्रिकोणी असे ते बनतात त्यांनी तीन फांद्या ठेवलेल्या आहेत. ठीक आहे. आणि त्या तीन फांद्यांना परत दोन दोन फुटवे फुटणार आहेत. अशा प्रकारे त्यांनी छाटणी केली आहे.
त्यानंतर त्यांनी छाटणी केल्यानंतर त्यांनी बोडोमास प्रकारचं एक चुना आणि एक द्रव्य असतं ते टाकून त्यांनी ते पूर्ण झाडांना लावलं आहे फांदीसाठी. मी त्यांचे उपयोग काय ते पूर्ण एंड स्क्रीनमध्ये तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत पण पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद. Thank you.